नमस्कार. 2024 हे वर्ष काय जबरदस्त होतं राजकीय घडामोडींच्या बाबतीत, नाही का? आणि हो, स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी तर या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवणं म्हणजे अगदी कंपल्सरीच. चला तर मग वेळ न घालवता या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्सचा एक झटपट आढावा घेऊया.
खरे, रोज इतक्या बातम्या येत आहेत की नक्की लक्षात काय ठेवायचं हा प्रश्न पडतोच, बरोबर ना? पण काळजी नको, आपण फक्त त्या मुद्द्यांवरच बोलणार आहोत जे परीक्षेसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत, एकदम सोप्या भाषेत.
तर मग कुठून सुरुवात करायची? चला इतिहासापासूनच करूया, कारण यावर्षी काही अशा घटनांचे वर्धापन दिन आहेत ज्यांनी आपल्या भारताच्या इतिहासाला एक वेगळंच वळण दिलंय.
अरे वा, ही टाइमलाईन बघा जरा. एकाच ठिकाणी 100 वर्षांचा इतिहास. म्हणजे विचार करा, महात्मा गांधींचं एकमेव अध्यक्षपद असलेलं काँग्रेस अधिवेशन, आपल्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आणि हो, ती वादग्रस्त राष्ट्रीय आणीबाणी जिला आता 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. हे सगळे टप्पे परीक्षेसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत.
बरं, हा झाला इतिहासाचा भाग. आता येऊया वर्तमानात. बघूया की देशाच्या महत्त्वाच्या पदांवर सध्या कोणकोणते नवीन चेहरे आले आहेत.
आणि यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे न्यायमूर्ती भूषण गवई यांचं. ते आता भारताचे 52वे सरन्यायाधीश बनले आहेत.
आता ही नियुक्ती खास का आहे ते समजून घेऊया, कारण परीक्षेसाठी हे पॉइंट्स खूप महत्त्वाचे आहेत. बघा, ते दलित समाजातून आलेले दुसरे सरन्यायाधीश आहेत आणि नागपूर बार असोसिएशनमधून या पदापर्यंत पोहोचणारे तिसरे व्यक्ती. हे जे छोटे छोटे डिटेल्स आहेत ना, तेच परीक्षेत हमखास विचारले जातात.
सरन्यायाधीशानंतर आता पुढचं महत्त्वाचं पद आहे उपराष्ट्रपतींचं. CP Radhakrishnan हे आपल्या देशाचे 15वे उपराष्ट्रपती बनले आहेत.
त्यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांची कारकीर्द खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे महाराष्ट्राचे राज्यपाल तर ते होतेच, पण त्याआधी झारखंड, तेलंगणा आणि पुद्दुचेरीचाही कारभार त्यांनी सांभाळला होता. आणि एक खास गोष्ट, त्यांना कोयंबतूरचे वाजपेयी असंही म्हणतात. एवढंच नाही, राजकारणात येण्याआधी ते एक यशस्वी व्यावसायिक आणि खेळाडूसुद्धा होते. कमाल आहे ना?
पण थांबा, महत्त्वाच्या नियुक्त्यांची यादी अजून संपलेली नाही. विधी आयोगाचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी आले आहेत, UPSCचे अध्यक्ष म्हणून अजय कुमार, तर मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार. आणि राज्यांच्या पातळीवर बोलायचं तर झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांनी चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे.
तर ह्या झाल्या महत्त्वाच्या व्यक्ती. आता वळूया काही महत्त्वाच्या धोरणांकडे आणि कायद्यांकडे. ह्या वर्षभरात न्यायव्यवस्थेत काही खूप मोठे बदल झालेत. काही सिम्बॉलिक आहेत तर काही थेट प्रक्रियांशी संबंधित.
आणि बदलांमध्ये हा एक बदल तर खूपच इंटरेस्टिंग आहे, एक प्रतिकात्मक बदल. बघा, आतापर्यंत आपण न्यायदेवता कशी पाहिली आहे? डोळ्यांवर पट्टी, हातात तलवार. पण आता सरन्यायाधीशांच्या सूचनेनुसार एक नवीन मूर्ती आली आहे. या मूर्तीच्या डोळ्यांवर पट्टी नाही, हातात तलवारीच्या जागी आपलं संविधान आहे आणि तिने साडी नेसली आहे. हा बदल आपली भारतीय मूल्य दाखवतो.
आणि सर्वोच्च न्यायालयाबद्दल आणखीन एक मोठी बातमी. न्यायालयाने आपल्या स्थापनेची 75 वर्ष पूर्ण केली आहेत. या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने एका नवीन ध्वजाचं अनावरण केलं गेलं. या ध्वजावर अशोक चक्र, न्यायालयाची इमारत आणि आपल्या संविधानाची प्रतिमा आहे. खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे ही.
बरं, आता एक अशा कायद्याबद्दल बोलूया जो नेहमीच चर्चेत असतो, AFSPA, म्हणजे सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा. हा कायदा अशांत भागांमध्ये आपल्या सशस्त्र दलांना काही विशेष अधिकार देतो. मुख्य करून नागालँड, आसाम, मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये हा लागू आहे. लक्षात ठेवण्यासाठी NAMAJK ही एक सोपी ट्रिक आहे.
आणि हो, एक चालू कायदेशीर चर्चासुद्धा लक्षात घ्यायला हवी. पोश कायदा, म्हणजे कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ रोखणारा कायदा, ज्याला आपण विशाखा कायदा म्हणूनही ओळखतो, तो आता राजकीय पक्षांना सुद्धा लागू करायचा का, यावर सध्या मोठी चर्चा सुरू आहे. ओके, आता देशभरात एक चक्कर मारूया. बघूया कोणत्या राज्य कोणत्या नवीन गोष्टीमुळे हेडलाईन्समध्ये आहे. ही लिस्ट बघा, म्हणजे राज्यांनी काय काय नवीन प्रयोग केलेत ते कळेल. उत्तराखंड ठरलंय समान नागरी कायदा लागू करणारं पहिलं राज्य. बिहारमध्ये मोबाईल ई वोटिंगची ट्रायल सुरू आहे. मध्य प्रदेशने तर सगळ्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणलंय. ओडिशामध्ये शॅडो कॅबिनेटची एक नवीन संकल्पना आली आहे. पंजाब विधानसभेचं कामकाज आता सांकेतिक भाषेतही प्रसारित होतंय आणि केरळने कायमस्वरूपी ऑनलाईन कोर्ट सेवा सुरू केली आहे. म्हणजे प्रत्येक राज्य काहीतरी नवीन करतंय. आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या टप्प्यात. इथे आपण बोलणार आहोत आपल्या लोकशाहीचा आधार असलेल्या निवडणूक प्रक्रियेबद्दल आणि प्रशासनाबद्दलच्या काही महत्त्वाच्या अपडेट्सवर.
एक महत्त्वाचा अपडेट लक्षात ठेवा. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची जी खर्च मर्यादा आहे ती आता वाढवली आहे. मोठ्या राज्यांसाठी ही मर्यादा आहे 95 लाख रुपये आणि लहान राज्यांसाठी 75 लाख रुपये.
2024च्या लोकसभा निवडणुकीतले काही इंटरेस्टिंग आकडे बघूया. सगळ्यात जास्त वोटिंग झालं धुबुरी मतदारसंघात आणि सगळ्यात कमी श्रीनगरमध्ये. महिला मतदारांची टक्केवारी पुद्दुचेरी आणि केरळमध्ये सर्वाधिक होती. आणि हो, सगळ्यात जास्त महिला उमेदवार कुठून होत्या? तर आपल्या महाराष्ट्रातून.
आणि हे बघा, संसदेच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलंय. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला गेला. खरंच संसदीय कामकाजाच्या इतिहासातली ही एक खूप मोठी घटना आहे.
आणि एक जुनी पण इंटरेस्टिंग कल्पना पुन्हा चर्चेत आली आहे. ती म्हणजे संसदेची अधिवेशनं दिल्लीच्या बाहेर, म्हणजे दक्षिण भारतात पण घ्यायला हवीत. आणि गंमत म्हणजे ही कल्पना काही नवीन नाहीये. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा या विचाराला पाठिंबा दिला होता.
तर या सगळ्या घडामोडीं पाहिल्यावर लक्षात काय येतं? एकंदरीत गेल्या वर्षात खूप काही घडलंय. काही सिम्बॉलिक बदल झाले, राज्यांनी नवनवीन प्रयोग केले आणि देशाच्या सर्वोच्च नेतृत्वातही मोठे बदल झाले. म्हणजे भारताचं राजकीय आणि कायदेशीर क्षेत्र सतत बदलतंय.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. हे जे सगळे बदल होत आहेत, नवीन कायदे, नवीन नेते, नवीन प्रतीकं, हे सगळं मिळून आपल्या देशाच्या प्रशासनाला भविष्यात कुठल्या दिशेला घेऊन जाणार आहे, विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?